वर्ध्यातून काँग्रेसचे माजी आमदार amar kale Sharad पवारांकडून लढणार आहेत अशी माहिती मिळते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती स्वतः amar kale यांनी दिलेली आहे. congress नेत्यांच्या परवानगीनंतरच आपण tutari चिन्हावर लढणार असल्याचा निर्णय घेतला असं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. उमेदवारी पक्की झाली आहे, मात्र आता फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे अशा प्रकारची माहिती amar kale यांनी स्वतः दिली आहे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे माजी आमदार amar kale आहे. काय सांगाल भाऊ, पंजा सोडून आता तुतारीवर तुम्ही लढणार जवळजवळ निश्चित झालाय, काय सांगाल?
पंजा सोडलेलाच नाही, पहिली गोष्ट. tutari हातामध्ये घेतली आहे सध्या, परंतु ही जी उमेदवारी आहे ती इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून ही उमेदवारी आम्ही घेतलेली आहे. सध्या इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी लढणार आहे, चिन्ह tutari राहणार आहे. परंतु पंजा जे तुम्ही म्हटलं की पंजा सोडून महाराष्ट्रातल्या आणि दिल्लीच्या congress पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या परवानगीने ही उमेदवारी मी घेतली आहे. आणि ज्यावेळेला आपण उमेदवारी घोषित करू त्यावेळेला जयंत पाटील साहेब आणि nana patole साहेब हे जॉईंटली माझी उमेदवारी घोषित करतील, हे सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो. आणि जेव्हा पक्ष आपण सोडत असतो त्यावेळेला जुन्या पक्षातले लोक तुमच्यासोबत राहत नसतात. ज्यावेळेला मी tutari हातात घेईल त्यावेळेला नानाभाऊसुद्धा तिथं राहतील.
जवळपास आपल्याला राष्ट्रवादीच्या तुतारीवर लढण्याचं झालं तर आपल्याला पक्षप्रवेश करायला लागणार आहे, तो आपण करणार का?
नाही, पक्षप्रवेश म्हणजे आता चिन्ह घेतलं तर दुपट्टा तर टाकावंच लागणार आहे, तो विषय नाही. पण मी जे सांगतोय की tutari जी हातामध्ये मी घेतलेली आहे ती congress पक्षाच्या संमतीनं घेतली आहे. माझ्यावर congress पक्षाचं कोणी नाराज नाही आहे. congress पक्षाने सांगितलं आहे की चला तुम्ही घ्या आता tutari, आपलं टार्गेट लोकसभा आहे, एक एक सीट महत्त्वाची आहे आणि एक एक सीट महत्त्वाची असल्यामुळं जो लढा आहे आपला तो या देशातल्या दडपशाही सरकारविरुद्ध आहे, हुकुमशाही सरकारविरुद्ध आहे. त्यामुळं आपण या परिस्थितीमध्ये tutari हातामध्ये घेऊन हा लढा दिला पाहिजे.
वर्धा लोकसभा मतदारसंघातील जनता कोणाच्या पदरामध्ये मतदान करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंकज गादगे, pudhari news, Wardha.